स्वामींचा संदेश ऐकणाऱ्याला कधीच काहीही कमी पडणार नाही. श्रद्धा ठेवा आणि जीवन आनंदी करा. जीवनात अडचणी आल्या नाहीत असा माणूस नाही, पण स्वामी शिकवतात की अशा वेळी धीर धरावा आणि विश्वास ठेवावा. संकटात नाम जप हेच खरे औषध आहे. धीर धरल्यास मार्ग आपोआप सापडतो आणि उपाय दिसू लागतात. घाबरण्याऐवजी स्वामींवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. धैर्यवान माणूस कोणतेही संकट पार करू शकतो. म्हणूनच प्रतिकूल काळात धीर आणि श्रद्धा कधीही सोडू नका. साधना ही आत्म्याचा प्रकाश आहे. साधना सातत्याने केली की आत्मबल वाढते आणि मन स्थिर होते. रोजच्या जीवनात प्रार्थना, जप किंवा ध्यानाचा समावेश करावा. साधनेशिवाय भक्ती अपूर्ण राहते आणि कृपाही दूर राहते. साधनेमुळे मन निर्मळ होते आणि आत्मशांती मिळते. दैवी अनुभव साधना करणाऱ्यालाच मिळतात. साधक व्यक्तीवर स्वामींचा आशीर्वाद कायम राहतो. मनावर नियंत्रण ठेवणे हेच सर्वात मोठे साध्य आहे. मन शांत असेल तर विचार निर्मळ होतात आणि निर्णय योग्य ठरतात. शांत मनालाच दैवी अनुभव मिळतो. जसे वादळात दीपक विझतो, तसे अस्थिर मनात भक्ती टिकत नाही. मनाची अस्थिरता संकटे वाढवते आणि त्रास निर्माण करते. शांत मनाने सर्व काही सोपे होते. स्वामींचा प्रकाश आणि कृपा देखील शांत मनालाच अनुभवता येते. नकारात्मक विचार माणसाला खालावतात आणि जीवन दुःखमय करतात. सकारात्मक विचार केल्याने अडचणींवर विजय मिळवता येतो. स्वामी समर्थ नेहमी सकारात्मकतेची शिकवण देतात. सकारात्मक विचाराने आरोग्य चांगले राहते आणि आनंद वाढतो. नकारात्मकता टाळल्यास जीवन सुंदर होते. सकारात्मक मनाने यश मिळणे सोपे होते. स्वामींचा विचार मनात ठेवल्यास सर्व अंधार नाहीसा होतो. पालक हेच घरचे पहिले देव आहेत. त्यांची सेवा म्हणजे थेट देवसेवा होय. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजेच स्वामींची कृपा आहे. त्यांच्या मनाला कधीही दुखवू नका, कारण त्यांचा आशीर्वाद संकटावर ढाल होतो. पालकांची सेवा केल्याने आयुष्य समृद्ध आणि मंगल होते. त्यांच्या पायाशी बसणे म्हणजेच स्वामींच्या चरणी बसल्यासारखे आहे. पालकांवर प्रेम करणे ही खरी भक्ती आहे. स्वामी सांगतात की दुसऱ्याला मदत करणे हेच श्रेष्ठ कर्म आहे. परोपकारी माणूस स्वामींना सर्वांत प्रिय असतो.
परोपकाराने मन निर्मळ होते आणि जीवनात समाधान येते. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आणणे हीच खरी पूजा आहे. ज्याने दिले तोच खरा भक्त होतो, कारण देण्यातच खरी भक्ती आहे. परोपकार केल्याने घरात सुखशांती आणि आनंद वाढतो. परोपकारी माणसावर स्वामींचे आशीर्वाद नेहमी राहतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.